पोपटी रायगड जिल्ह्यात हिवाळ्यात होणारा एक खमंग पदार्थ. ह्याच्यामध्ये आपल्याला लागतात रताळे, बटाटा, पावट्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, वाटाणा, शिंगाडा, मक्याचे कणीस असे सर्व भाज्या आपण घेत आहोत. तसेच त्यामध्ये मिरची, आले लसूण पेस्टने व मीठ घालून मॅरिनेट करून घ्यावे. त्यानंतर हा आहे पोपटीचा पाला, भांबुर्डीचा पाला असे ह्याला म्हटले जाते. हा पाला अत्यंत महत्त्वाचा आहे ह्या रेसिपीमध्ये. ह्या पाल्याशिवाय ह्या रेसिपीला कुठलीही चव नीट येत नाही आणि प्रामुख्याने हा पाला रायगड जिल्ह्यात हिवाळ्यामध्ये जास्त दिसून येतो. सर्वप्रथम हा पाला मडक्यामध्ये चांगल्या तऱ्हेने पसरवून घ्यावा. त्यानंतर त्यामध्ये शेंगा घालून त्याच्यावर भरपूर प्रमाणात ओवा व मीठ घालून घ्यावे. हे सर्व झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे भाज्या मॅरिनेट करून ठेवल्या होत्या त्या मॅरिनेट केलेल्या भाज्या ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्याचबरोबर आवड असल्यास यामध्ये आपण अख्खा लसूणही टाकणार आहोत. लसूण खमंग झाला की फारच सुंदर लागतो. मॅरिनेट केलेल्या भाज्या आपण त्यावर टाकून घेत आहोत. या टाकून झाल्यानंतर परत त्यावर शेंगा टाकायच्या आहेत. शेंगा टाकून झाल्यावर परत आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या टाकणार आहोत. अशा पद्धतीने ह्या मटक्यामध्ये पावट्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, वाटाणा याचे व भाज्यांचे 2 थर देण्यात आहोत. तर अशी आता आपली ही पोपटीचे मटके तयार झालेले आहे. हे पोपटीचे मटके आपण जमिनीवर आडवे ठेवणार आहोत. आडवे ठेवल्यानंतर त्यावर होळीला रचतो तसं लाकडे रचून ह्याला अग्नी द्यायचा आहे. अग्नी दिल्यानंतर जवळजवळ 0.75 ते 1 तास हा अग्नी प्रज्वलित राहील आणि आपले मडके सुंदरपणे भाजले जाईल आणि आतमध्ये त्याची धग लागून भाज्यांना पोपटीच्या रसातून सुटणारा सुगंध व ओव्याचा सुगंध येणार आहे. त्यामुळे हे मटके चांगलेच भाजले गेले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपले पोपटी तयार झालेली आहे. चला तर या पोपटीचा आता आपण स्वाद घेऊ.